शाहू आघाडीला साथ द्या, विकासाचा रथ वेगाने पुढे नेऊ, खासदार धैर्यशील माने. दत्तवाड येथे शाहू विकास आघाडीची जाहीर सभा संपन्न. दत्तवाड. केंद्र, राज्य, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एकाच दिशेने काम झाले तर विकासाचा रथ वेगाने पुढे जाईल. खासदार, आमदार म्हणून केंद्राचा निधी राज्यामार्फत जिल्हा परिषद व पंचायत समितीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी प्रभावी प्रतिनिधीमुळेच पार पडते, असे त्यांनी स्पष्ट केले. शाहू महाराजांच्या विचारांचा वारसा पुढे नेत सर्वसामान्य, बहुजन व गोरगरिबांच्या हितासाठी काम करणाऱ्या उमेदवारांना संधी देण्याचे आवाहन त्यांनी केले. पाणीपुरवठा, क्रीडांगण, घरकुल, शिक्षण, सामाजिक योजना व मूलभूत सुविधांसाठी सक्षम नेतृत्व आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, खासदार आणि आमदार आपल्या बाजूला असतील तर जिल्हा परिषद व पंचायत समिती ही आपलीच असली पाहिजे, असे ठाम मत खासदार धैर्यशील माने यांनी व्यक्त केले. दत्तवाड येथील राजर्षी शाहू विकास आघाडीच्या जिल्हा परिषदेचे उमेदवार उत्तरा शिंदे, पंचायत समितीचे उमेदवार बाबासाहेब वनकोरे व अविनाश पाटील यांच्या प्रचारार्थ दत्तवाड येथे आयोजित जंगी जाहीर सभेत धैर्यशील माने बोलत होते. स्वागत माजी सरपंच चंद्रकांत कांबळे यांनी केले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी आपल्या मनोगतात तालुक्यातील प्रत्येक नागरिकांचा आर्थिक स्तर उंचावणे हेच अंतिम ध्येय असल्याचे स्पष्ट केले. प्रत्येक कुटुंबाचे उत्पन्न कसे वाढेल, रोजगार कसा निर्माण होईल यावर पुढील काळात लक्ष केंद्रित केले जाईल, असे त्यांनी सांगितले. जातीपाती, गट तट, पक्षभेद बाजूला ठेवून केवळ विकास हा एकच अजेंडा घेऊन राजर्षी शाहू विकास आघाडी काम करत असल्याचे त्यांनी अधोरेखित केले. गेल्या 6 वर्षात तालुक्यासाठी 2000 कोटी रुपयाचा निधी आणून रस्ते, आरोग्य, पाणीपुरवठा, शेती, शिक्षण आणि ग्रामीण विकासाच्या कामांना गती दिल्याचे त्यांनी नमूद केले. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातूनच या निधीची प्रभावी अंमलबजावणी होते. त्यामुळे खासदार, आमदार, जिल्हा परिषद व पंचायत समिती हे सर्व एकाच विचाराचे असतील तरच विकासाला खरी चालना मिळते, असेही ते म्हणाले. दत्तवाड ग्रामीण रुग्णालयाचे अत्याधुनिक रूपांतर, भविष्यात 50 खाटांचे रुग्णालय, CT scan, sonography, X-ray यासारख्या सुविधा, टाकळीवाडी उपकेंद्राची मंजुरी, क्षारपड सिंचन योजनेसाठी 80% अनुदान, MIDCद्वारे रोजगार निर्मिती, नळ पाणीपुरवठा योजना, तालुका क्रीडा संकुल, छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भीमसृष्टी, स्मार्ट जिल्हा परिषद शाळा यासारख्या अनेक महत्त्वाच्या योजनांचा आढावा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी घेतला. केवळ राजकारण न करता कामाच्या आधारे मत मागण्याची भूमिका मांडत विकासासाठी एकजूट आणि एक विचार आवश्यक असल्याचे आमदार यड्रावकर यांनी ठामपणे सांगितले. याप्रसंगी कुरुंदवाडच्या नगराध्यक्षा मनीषा डांगे, प्रमोददादा पाटील, जिल्हा परिषदेचे उमेदवार उत्तरादेवी शिंदे, पंचायत समितीचे उमेदवार बाबासाहेब वनकोरे, भवानीसिंह घोरपडे यांनी मनोगते व्यक्त केली. या सभेत अमरसिंह पाटील, जवाहर पाटील, अक्षय आलाशे, सरपंच अनिता कडाके, धन्यकुमार सिद्धनाये, विजितसिंह शिंदे, प्रकाश चौगुले, संजय पाटील, जितेंद्र देसाई यांच्यासह शाहू आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.